हाय हॅलो सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व छानच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची सकाळ अशी चालू झाली होती, मस्त चाय ठेवला होता मी आणि माझ्या मिस्टरांनी गाळून दिला होता मला. आणि एका साईडला मी स्वयंपाक पण चालू होता माझा, आंघोळी वगैरे झाल्या होत्या आमच्या आणि मस्त गरमागरम चाय घेत होती. आणि मधातच माझं पिल्लू पण येत राहते, किचनमध्ये असली की तो पण माझ्याजवळच आजूबाजूनं राहते, तर मग त्याला पण घ्यावं लागते कधी कधी, कारण तो खाली काही राहतच नाही जास्त. त्याला असं वाटते की किचनमध्ये ओट्यावर मला पण बसवा किचन ओट्यावर आणि मला पण काहीतरी करू द्यावी हिने, असं वाटते त्याला. तर चाय वगैरे पिऊन झाला होता माझा. आणि मस्त आज स्वयंपाकामध्ये मी बनवली होती बेसनवडी बनवली होती. तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला ते नक्की कमेंट करून सांगा. बेसनाच्या वड्या बोलतात आमच्या इकडे किंवा बेसनवडी बनवतात, तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला ते काय नक्की सांगा कमेंट करून. तर त्याचंच पीठ वगैरे भिजून अगोदरच ठेवलं होतं मी आणि मसाला पण काढून घेतला होता. मसाल्यामध्ये साधा साधंच, काही जास्त हे नाही घेतलं, फक्त टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसण याची पेस्ट बनवली होती, कोथिंबीर टाकून थोडंसं. आणि त्याचा मसाला पूर्ण भाजून घेतला होता मी चांगला कढईमध्ये टाकून तेलातनी. आणि त्याच्यानंतर मग ते पिठामध्ये पण मी थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट आणि हल्दी पावडर, तिखट, मीठ सगळं थोडंसं जिरं वगैरे टाकून, ऑइल टाकून त्याचं पीठ भिजवून घेतलं होतं एका साईडला, म्हणजे बाजूनं अगोदरच 5 मिनटं भिजून ठेवलं होतं. आणि मसाला वगैरे भाजून झाला होता. आणि हे बघा असं पीठ भाजून ठेवलं होतं मी, म्हणजे सॉरी भाजून नाही, बनवून ठेवलं होतं आणि मसाला भाजून घेतलेला आहे आता मी. तर त्याच्यामध्ये मग पाणी सोडून दिलं ते, कारण की उकळी आल्याच्यानंतर हे टाकावं लागते. तर मग उकळी येईपर्यंत मी मस्त याची एक अशी पोळी बनवून घेतली गोल लाटून. छान होते असं कधी, म्हणजे डायरेक्ट बेसन केल्यापेक्षा कधी कधी असं पण बनवायचं, छान लागते, टेस्टी पण लागते. आणि कधी कधी बेसनच्या जागी असं करून बघायचं. आणि त्याच्यानंतर मग मी त्याची पोळी वगैरे लाटून घेतली आणि त्याच्यामध्ये सोडून दिली. आणि आज बरेच कामं पण होते करायची. संध्याकाळचं तर शूट पण करणं नाही झालं माझ्यामुळं, कारण की कामं दिवस कसा जाते ना तर माहीतच नाही पडत, कारण की दोन दोन मुलं असल्यामुळं त्याचं स्कूलचं, शाळेचं होमवर्क आणि छोटूचं पण खाणं पिणं सर्वच करावं लागते. आणि कधी कधी मग तो दिवसानं चिडचिड करत असला, कधी त्याला बरं नसलं की मग अजूनच दिवस खूप असा हे जाते माझा. त्याच्यामुळं पण तरी पण शूट वगैरे म्हणजे करत असते मी जसं झालं तसं माझ्याकडनं आणि तुमच्यासोबत शेअर करत असते. तर प्लीज माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करजा आणि बेल आयकॉन पण ऑन करजा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येऊन जाईल आणि तुम्हाला माझा व्हिडिओ लगेच बघता येईल. आणि प्लीज मला थोडासा सपोर्ट पण करा, कारण मी चॅनलवर नवीन आहे आणि माझं daily routine जे आहे तेच मी तुमच्यासोबत माझं शेअर करत असते. आणि अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत, जशा जशा घडतात तशा तशा तुमच्यासोबत शेअर करत जाईल. आणि सकाळचा बघा किती पसारा राहतो, एवढा राहतो की काय सांगू तुम्हाला. ते स्कूलमध्ये म्हणतात ना गाणं, आपण लहानपणी होतो तेव्हा म्हणायचं बघा, इतनी शक्ती हमें देना दाता, बस तेच गाणं आता आठवत राहते. <laughs> कारण की एवढा पसारा करून ठेवतात दोघंजणं आणि कितीही छान करून ठेवलं ना की तो स्कूलमधून आला की पुन्हा तो तसाच होणार आहे. पण तरी करावं लागतं, कारण की आपलं कामच आहे ते करणं. आणि छोटू बघा मधामधातच करत राहते, त्याचं पण लोडबोड लोडबोड करणं राहते, कारण की त्याला दूर काही आवडतच नाही राहायला, असंच आजूबाजूनच खेळत राहते. आणि मग त्याच्यानंतर मी पूर्ण माझा बेड वगैरे पण आवरून घेतला आणि आज मी पिलो कवर पण धुवायला टाकला होत्या, तर ते पण चेंज करून घ्यावं म्हटलं, कारण की 5-6 दिवसाला किंवा 8 दिवसातून हे धुवूनच घ्यावं लागतं, नाहीतर मग असं छान नाही वाटत. आणि बेडशीट तर माझी 2-3 दिवसाला राहतेच, कारण की मुलं असल्यामुळं थोडी खराब होते, त्याच्यावर काही सांडते वगैरे त्याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर मग पूर्ण झाडझूड वगैरे करून घेतली आणि घर पण पुसून घेतलं होतं पूर्ण. आणि बघा आता पूर्ण छान केल्याच्या नंतरचा लुक आहे आता. आणि त्याच्यानंतर हे आता चालू होतं माझा ड्रेस खाणं, कारण की त्याच्यात त्याला दात यायला लागले ना, तर थोडेसे दात असे हे करत असतील, ते सळसळ करत असतील, त्याच्यामुळं जे येईल ते तोंडामध्येच घालायला बघते ते, काही पण येऊ द्या, खायची वस्तू असू द्या किंवा दुसरी वस्तू असू द्या. आणि मग मी त्याला नंतर बाहेर बसून थोडंसं जेवण चारलं, कारण की घरातून खातच नव्हता तो. आणि घराघरामध्ये पण आता मुलं जसे जसे मोठे व्हायला लागले तसे तसं नाही आवडत त्यांना, थोडंसं बाहेर बाहेरच राहायला आवडते. त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे चल, मग बाहेर जेवण वगैरे बनवून घेतलं आणि बाहेरच त्याला असं खेळवता खेळवता मी जेवण चारून दिलं. आणि मितांश यायचा टाईम झाला होता की त्याला लगेच समजते बघा, त्याचा आवाज आला ऑटोचा की लगेच बाहेर पडायला लागते, तो आला आला म्हणून, आणि खूपच खुश होते. तर असा होता आजचा साधा सिंपल दिवस. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटू मग अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.